आनंदाची बातमी, निधी आला शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय पंधरा डिसेंबरपासून लागू. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये राबवण्यासाठी अनुसूचित जाती आणि प्रवर्गासाठी निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरता पात्र ठरू शकत नाहीत, अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने या ठिकाणी शासन निर्णयान्वये राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. सदर योजनेअंतर्गत येथील शासन निर्णयान्वये सुधारित मापदंडांना मंजुरी देण्यात आली आहे. तसेच उक्त योजनेची सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अंमलबजावणी करण्याकरता अर्थसंकल्पित केलेल्या एकूण या ठिकाणी आपण अक्षरी पाहू शकता एकशे चार कोटी पन्नास लाख इतका निधी या निर्णयान्वये शासनास मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण निधी वितरणाकरता प्रस्ताव सादर केले आहेत. त्यास अनुकूलून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अनुसूचित जाती प्रवर्गाचा या ठिकाणी चोपन्न लाख एवढा निधी शासन निर्णयाकडे म्हणजे कृषी विभागाकडे वर्ग केला आहे. आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आता निर्णय काय आहे ते पाहूया. तर राज्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमधील सदर योजनेतील लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्यापोटी अनुसूचित जाती प्रवर्गाचा या ठिकाणी चोपन्न लाख रुपये एवढा निधी उपलब्ध करून या ठिकाणी शेतकऱ्यांना वितरित करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर यामध्ये पीक संवर्धन, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रम अंतर्गत योजना, याच्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणि अर्थसहाय्य याच्यासाठी हा निधी वापर केला जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.